हाय, नमस्कार. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. तर मी आता इथं आली 2 नंबर स्टोअरवर, कारण की खाली आहे ना, कधी समोर TV चालू असते, कुठं मागे TV चालू असते. मग मला आहे ना कधीची इच्छा होती की तुमच्यासोबत गप्पा मारू असं, पण असं असताना बेडरूममध्ये तर मग राशा असते, ती पण असं किलबिल करत असते. त्यानंतर बेडरूममध्ये जरी गेली मी तरी मागे ना असं घर आहेत ना, त्यांच्या TVचा आवाज असतो, त्यानंतर मोबाईलचा आवाज असतो. ते मोबाईल पण जरी चालू करताना तरी बेडरूममध्ये आवाज येतो. एकच भिंत आहे असं, आणि मग तिकडं मागच्या साईडला घर आहे. नंतर पुढे पण तसंच आहे. आमची गली छोटीशी आहे ना, तर पुढे पण तसाच आवाज येत असतो. तर त्यासाठी आहे ना मला खाली असं तुमच्याशी गप्पाच मारता येत नाही आणि मला खूप इच्छा होती की तुमच्याशी गप्पा मारावं, म्हणून त्यासाठी मी आज 2 नंबरच्या स्टोअरवर आलेली. तर खाली आहे ना, त्यासाठी मला आहे ना म्हणजे असं तुमच्याशी गप्पा मारता येत नाही आणि असं बसून काही व्हिडिओ तुम्हाला काही सांगायची इच्छा राहिली तरी पण मला काही सांगता येत नाही, बोलता येत नाही. त्यासाठी मग कसा आवाज मग कॉपीराईट लागून जातो. मग मोबाईलचा आवाज रेकॉर्ड झाला किंवा TVचा आवाज रेकॉर्ड झाला तर मग कॉपीराईट लागण्यासाठी मग मी पण आज माझी खूपच इच्छा होती की म्हटलं मग मी आज 2 नंबरच्या स्टोअरवर आली आणि हा खूप खूप धन्यवाद ताई, तुम्ही आज तुमच्यामुळे आज माझे 3100 सबस्क्रायबर झाले आणि मला तर अजून खूपच पुढे जायचं आहे, पण तुमच्यामुळेच जाणार आहे मी पुढे. त्यासाठी तुम्ही मला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. जसं आतापर्यंत सपोर्ट केलेलं आहे तुम्ही, मला इथपर्यंत आणलेलं आहे. 3000 सबस्क्रायबर म्हणजे खूप मोठीच गोष्ट आहे ती. पण आज म्हणजे एक एक सबस्क्रायबरसाठी आहे ना खूप तरसावं लागतं. व्हिडिओ टाकला की लगेच मोबाईल असं बघायची इच्छा होते, कोणी सबस्क्राईब केलं की नाही असं. आणि एक जरी सबस्क्राईब कोणी केला ना तरी सुद्धा इतकं म्हणजे मनाला इतकं छान वाटतं की नाही भाऊ, आपला पण व्हिडिओ कोणीतरी बघतंय, आपल्याला कोणीतरी सपोर्ट करतंय. तर तशा ताईंचं खूप खूप धन्यवाद आणि असंच मला सपोर्ट करत राहा. तुमच्या सपोर्टमुळे मी आज एवढी पुढे आलेली आहे. तर आज असा टॉपिकवर मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. एका ताईची मला कमेंट आली होती की ताई, 365 दिवसामध्येच वॉच टाईम पूर्ण करावा लागतो का? तर ते तसं काही नसतं. 365 दिवस म्हणजे आपले पुढचे दिवस धरले जातात, मागचे गेलेले दिवस नाही. आता आपलं कसं छोट्या युट्यूबरांसाठी कसं असतं, लवकर वॉच टाईम पूर्ण होत नाही. तर जे काय कोणाचं कसं 1 वर्षामध्ये होतो, कोणाचं 2 वर्षामध्ये होतो, मग ते दिवस मागे सरकून जातात आणि मग जे पुढचे दिवस येतात ना 365, ते 365 दिवस धरले जातात. म्हणून असं सांगितलं जातं की 365 दिवसामध्ये वॉच टाईम पूर्ण करावा लागतो. तर तसं घाबरायचं काहीच नाही आहे ताई आणि टेन्शन पण नका घेऊ तुम्ही. तर ते 365मध्ये दिवसामध्ये आपल्याला पूर्ण करावा लागतो, तसं असतं ते. तर तुमचं जर चॅनल मॉनिटाईज झालं असेल तर तुम्ही बघा ताई, घरी मुलगा असेल किंवा मुलगी असेल त्यांना सांगून तुम्ही चॅनल पण मॉनिटाईज करून घ्या. वॉच टाईम जर तुमचा पूर्ण झालेला असेल, ते कसं क्रायटेरिया असतो तो 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम, ते जर तुमचे पूर्ण झालं असेल तर मुलगा असेल किंवा तुमची मुलगी असेल त्यांना सांगून तुम्ही चॅनल पण मॉनिटाईज करून घ्या. त्यानंतर चॅनल मॉनिटाईज झालं का मग मेल येईल तुम्हाला, मग पिनसाठी पण अप्लाय करून घ्या, मग तो पिन पण तुम्हाला भेटून जाईल. आणि माझ्या सर्व सखींना एकच सांगायचं आहे, खूप सपोर्ट केलं आहे तुम्ही. माझेसुद्धा 3100 असं सबस्क्राईब झाले, वॉच टाईम पण माझ्या कधीचा पूर्ण झालेला, माझं चॅनलसुद्धा मोनोटाईज झालेलं आहे आणि मी पिनसाठी अप्लाय पण केलं आणि माझं बँक अकाउंट वगैरे सर्व काही जोडलं गेलेलं आहे, सर्व काही माझं ओके झालेलं आहे. पण ताई फक्त आता तुमच्या सपोर्टची मला गरज आहे. तर खरं सांगते, तुम्ही इथपर्यंत मला आणलं तसं पुढे पण तुम्हीच घेऊन जाणार आहे. आणि असं मी खरं सांगते, आपले आपले कधी आपल्याला कामास येत नाही, असं तुमच्यासारखेच सपोर्ट करून मला पुढे नेत आहे. तर त्यासाठी तुमच्या खूप खूप धन्यवाद आणि असंच मला सपोर्ट करत राहा. आणि अजून आता 3000 सबस्क्रायबर झाले म्हणजे माझ्यासाठी तर खूपच मोठी गोष्ट आहे. म्हणजे माझ्या 3000 माझ्या सखी झाल्या, माझ्या मैत्रिणी झाल्या. तर त्यासाठी खूप खूप सर्व ताईंना खूप खूप धन्यवाद आणि असंच मला सपोर्ट करत राहा. आणि तुमच्यामुळेच मी अजून पुढे, मला अजून पुढे जायची इच्छा आहे. आणि असं म्हणजे यूट्यूबवर काम करायचं ते पण काही एवढं साधी गोष्ट नाही किंवा सोपी गोष्ट नाही आहे, ते पण विचार करूनच उतरावं लागतं यूट्यूबवर. सगळ्यांसमोर आपलं सर्व काही घरचं म्हणा, आपलं फेस दाखवावा लागतो, सर्व काही घरचं आपलं काय चालू आहे काय नाही चालू आहे ते दाखवायला पण अशी एक हिंमतच लागते आणि विचार करूनच असं यूट्यूब चॅनल पण खोलावं लागतं. नाव ठेवणारे तर भरपूर ठेवतात, पण आपण कसं आहे ना, पुढे चालायचं, मागे वळून अजिबात नाही बघायचं. तर त्यासाठी ताईंनो, आजपर्यंत तुम्ही मला इतकं पुढे आणलं तर मला अजून पुढे जायची इच्छा आहे, तर तुमच्या सपोर्टमुळेच मी पुढे जाणार आहे. तर त्यासाठी आहे ना, प्लीज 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 मला लाईक करा, कमेंट करा आणि ज्या काही नवीन ताई असतील, दादा असेल त्यांनी मला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद. सर्व काही ताई दादांना बाय बाय, लहान मोठ्यांना सुद्धा बाय बाय.
आणि ज्या काही ताईंना असं काही असेल तर तुम्ही विचारू शकता मला कमेंट करून, मी नक्कीच तुम्हाला त्याचं उत्तर देत जाईन. तर चला, धन्यवाद. चला, तुमच्याशी तर खूप गप्पा मारल्या गेल्या. तर चला म्हटलं आता पोटा पाणीचं पण काहीतरी बघू. मी खाली उतरली. अंशूने ना मस्त अशी रात्री मूग भिजत घातले होते, ते मस्तपैकी आहे ना हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, लसूण टाकून मस्त पेस्ट करून ठेवलेली होती तिने, मिक्सरमधून दळून ठेवलेले होते. तर चला म्हटलं गॅस पेटून कढई ठेवून दिली, तेल टाकलं आणि अशा मुगाचे मस्त छोटे छोटे भज्यांसारखे मस्त वडे बनवले मी इथं मस्तपैकी असं कुरकुरीत. तर भूक पण जोराची लागलेली होती. तर चला म्हटलं आधी तर वडे वगैरे खाऊन घेऊ बनवून, नंतर मग स्वयंपाकाचं बघितलं जाईल. आणि भूक पण खूप जोराची लागली होती. तर चला बघा अशा मस्त भज्यांसारखे कुरकुरीत असे मुगाचे वडे बनवले मी इथं. आणि बघा एकदा तुम्हाला अजून टाकून दाखवते मी. हे सर्व वडे मी आता इथं काढून घेतलेले आहे. आणि बघा कडेला एक चिपकून गेलेला आहे, कसा चिपकून बसलेला आहे तो वरतीच. तर बघा असं मिक्सरमध्येच दळून घेतलेलं होतं असं बारीक. तर मस्त अशा प्रकारे ना छोटे छोटे असं काढून घ्यायचे. असं आपण मेंदू वडे कसं बनवतो ना तसं पण असे, म्हणजे मेंदू वडे थोडे मोठे असतात, त्याच्यावर छोटे पण आपल्याला असं करता येतात, पण हे जास्त भज्यांसारखे छोटे छोटे केलेले आहे मी. आणि हे पण खूपच छान लागतात कुरकुरीत. आणि सोबतच मिरच्या पण तळून घेतलेल्या आहे मी. तर म्हटलं एवढ्याशासाठी काय चटणी बनवायची, चटणी पण आमच्या घरात सर्वांना आवडते, पण मी काय चटणी वगैरे नाही बनवली. तर मिरच्या जशा उभ्या मिरच्या कापून घेतल्या मी, एक मिरचीचे दोन तुकडे करून, आणि तशा मिरच्या मी तळून घेतलेल्या आहे. तर आता हे पण उलट पलट करून दे. तर चला मी तुमच्याशी गप्पा मारल्या, तर माझ्याने काही चुकलं मुकलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता मी हे वडे पण काढून घेते एका प्लेटमध्ये आणि लगेचच आता मिरच्या पण तळून घेते. आणि बघा हे पण छानच तळले गेलेले, मस्त असे कुरकुरीत. आता हे पण काढून घेते.
अशा प्रकारे मिरच्या पण आणि वडे पण तळून झाले. तर आजपुरता एवढाच व्हिडिओ. भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताई दादांना बाय बाय. आणि कसा झाला आजचा छोटासा व्हिडिओ, तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला, बाय बाय.